नमस्कार, मी राजश्री आणि स्वागत आहे तुमचं Content Kapitara या आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत लहान मुलांसाठी रागीचे महत्त्व तसेच त्याची रेसिपी. तर रेसिपीसाठी मी अंकुर ब्रँडचं काजू बदाम फ्लेवरचं रागीचं पीठ घेतलं आहे. रागी, ज्याला आपण नाचणी किंवा नागरी म्हणून ओळखतो, हे एक पोषणाने भरलेलं धान्य आहे. तर एक चमचा रागीचं पीठ घेतलं आहे मी आणि अर्धा ग्लास पाण्याने त्यात मिक्स करूया, म्हणजे गाठी येणार नाही. चांगलं मिक्स केलं, थंडच पाणी घेतलं आहे मी इथं आणि त्यानंतर ते आपण गॅसवर ठेवून चांगलं त्याला उकळी मारून घेऊया. अर्धा ग्लास पाणी अजून एक्स्ट्रा घालूया. थोडंसं कोमट पाणी घालते इथं मी, किंवा थंड पण घालू शकता तुम्ही. तर यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, फायबर, लोह आणि इतर अनेक पोषक तत्व असतात, जी आपल्या शरीराला खूपच उपयुक्त आहेत. लहान मुलांसाठी रागीचे खूप फायदे आहेत, ते आपण जाणून घेऊया. लहान मुलांना आहारात रागीचे समावेश करणे हे खूपच महत्त्वाचे आहे. चला त्याचे काही फायदे पाहूया. रागीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं, जे मुलांच्या हाडाच्या विकासासाठी खूप महत्त्वाचं आहे. रागीमध्ये असलेले फायबर पचनसंस्थेला मदत करतात, ज्यामुळे मुलांना पचनाच्या तक्रारी कमी होतात. आता तुम्ही बघू शकताय की थोडंसं रागीच्या पिठाला घट्टसरपणा येत आहे, तर आपण तसंच फिरवत राहायचं आहे. फिरवल्यामुळे रागीमध्ये गाठी होत नाहीत रागीच्या पिठामध्ये. तर रागीमध्ये लोखंडाचं प्रमाण खूप आहे, लोहाचं प्रमाण खूप आहे, जे हिमोग्लोबिनचं स्तर वाढतं रक्तामधल्या आपल्या बाळाच्या, इम्युनिटी वाढते. रागीमध्ये असलेले पोषक तत्वांमुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, म्हणजेच इम्युनिटी वाढते, ज्यामुळे त्यांना आजार कमी होतात. तुम्ही बघू शकता इथं पिठाला घट्टसरपणा येतोय. जर खूप घट्ट होत असेल पीठ तर अजून तुम्ही एक्स्ट्रा पाणी ॲड करू शकता. पाणी गरम ॲड करा, म्हणजे चांगलं बाइंडिंग होईल त्याला. रागीमध्ये असलेले पोषक तत्वांमुळे मुलांच्या रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे मुलांना आजार कमी होतात. तर यासाठी रागी हे खूप चांगलं आहे. जर तुमच्या मुलाला तुम्ही रागी पीठ खाऊ घातलं तर त्यानंतर जेव्हा शी होईल मुलाला तर ती रागीच्या पिठासारखी होऊ शकते, त्यामुळं घाबरू नका, ते नॉर्मल आहे. तर लहान मुलांना रागी खाऊ घालण्यासाठी आपण त्यापासून म्हणजे रागी बनवताना त्याचं आपण रागी सत्तू बनवू शकतो, रागी खीर बनवू शकतो, रागी डोसा किंवा इतर अनेक पदार्थ तयार करू शकतो. हे पदार्थ चविष्ट आणि पोषणाने भरलेले असतात, त्यामुळं ते मुलांना आवडतात. माझी मुलगी चांगलं खाते रागीचं पीठ, म्हणजे आज मी पहिल्यांदा ट्राय केले आणि तिनं चांगलं खाल्लं. लहान मुलांना आपण जेव्हा खायला चालू करतो तेव्हा आपण पहिल्यांदा ते आपण ट्राय केलं पाहिजे. म्हणजे आज तुम्ही वरण खाऊ घालताय तर पहिला घास आपण खाल्ला पाहिजे, कारण वरणामध्ये शिजलेलं आहे का नाही, वरण चांगलं लागायला आहे का नाही, या पण आपण स्वतः पाहिलं पाहिजे, नंतर आपल्या बाळांना दिलं पाहिजे.
तर मैत्रिणींनो, मला हे सांगायचं आहे तुम्हाला की जे तुम्ही देताय ते चांगलं द्या. म्हणजे आता समजा मी रागीचं पीठ, रागीची खीर देते तर त्यामध्ये मी एक्स्ट्रा शुगर किंवा मीठ असं काहीच घालणार नाही. किंवा डाळ घालताय तर डाळामध्ये पण एक्स्ट्रा शुगर किंवा डाळीमध्ये शुगर नाही घालत आपण, पण एक्स्ट्रा आपण त्यात मीठ नाही घालायचं. लहान मुलांना 1 वर्षापर्यंत मीठ कधीच घालायचं नाही. ते का, ते तुम्हाला पाहिजे असेल त्याचं उत्तर तर मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी त्याचा व्हिडिओ सेपरेट बनवेल. आणि अशाच सेपरेट व्हिडिओंसाठी तुम्ही मला चॅनलला माझ्या सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी कोणता व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, लहान मुलांच्या आरोग्यासाठी रागी खूप उपयुक्त असते आणि तुम्हाला अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसहित. धन्यवाद, thank you. हे बघा, आता मी पुढे ॲड करते की माझी मुलगी कसे खाते याचा मी व्हिडिओ तुम्हाला ॲड करेन. Thank you. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आवडलंच अशा प्रकारचे व्हिडिओ तर कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला माझं काही चुकत असेल असं वाटत असेल तर तेही निश्चितपणे सांगा. Thank you. जय सद्गुरू.
इथं आपली खीर तयार आहे. तर खीर आपण वाटीत काढून घेऊया. ही माझी चांदीची वाटी आहे, असं काही नाही की चांदीतच खाऊ घालावं. होती आपली वाटी आमच्या घरात चांदीची, आमच्या आरुषवेळी आलेली, माझ्या मोठ्या मुलावेळी आलेली. तर तीच आहे ही खीर. भरपूर झाले, बघू आता मुलगी खाते का नाही. आज टेस्ट करून बघणार आहे मी, पहिल्यांदाच खाऊ घालणार आहे श्रीषाला. आरुष खायचा, आरुषला पचत नव्हती खीर, आता बघू श्रीषाचं काय होईल ते. बघा, तरी मी किती पाणी ॲड केलं तरी घट्टच झाले. बघूया श्रीषा काय करते. 7 महिन्याची मुलगी श्रीषा, तर हिला आता मी ट्राय करते फर्स्ट टाइम ही खीर खाऊ घालायचं. थोडंसं गरम आहे. काय माहिती श्रीषाला आवडली का.